नमस्कार, Nagpurna Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला खुसखुशीत अशा शंकरपाळ्या करून दाखवणार आहे. दिवाळीतील हा शंकरपाळीचा पदार्थ की करूया.
अरे.
त्यासाठी मी लागणारं साहित्य इथे घेतलेलं आहे. अर्धा किलो मैदा, पाव वाटी साखर, तेवढंच जे प्रमाणात आहे तेवढं तूप आणि एक वाटी पाणी. कोणी कोणी दूध पण घेतात, पण मी पाण्यामध्येच बनवणार आहे. आणि ही वेलची पूड. चला तर मग पाणी मी इथे विरग गरम करायला ठेवते आणि त्यातच मी साखर घालणार आहे. विरघळेपर्यंत पाक करायचा नाही आहे, फक्त साखर विरघळवायची आहे. घालते मी ग-, ह्या मिश्र ह्या मिश्रणामध्ये मी तूप घालते आहे आणि गॅस बंद करते आहे. आपल्याला थंड करून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला पीठ मळण्याची कृती करायची आहे. किंचितसं मीठसुद्धा टाकते आहे, कारण की आपण नैवेद्याला देणार तर अळणी पदार्थ नको, म्हणून त्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ घेतलेलं आहे. असं सगळं एकजीव करून घेणार आहे. गोळा तयार होईल. बोला. आता हा बघा, अशा प्रकारे आपला गोळा तयार होतोय. जे आपण एक वाटी तूप, साखर, पाणी घेतलं त्याच्यामध्ये हा अर्धा किलो मैदा पूर्ण गेला आहे. गोळा तयार करून बाजूला ठेवायचा आहे. आता हे पाच ते दहा मिनिटं मी मुरवण्यास ठेवणार आहे. मुरवण्यासाठी थोडं ठेवते आहे दहा ते पंधरा मिनिटे आणि मग आपण शंकरपाळ्या करायला घेऊ. हे बघा, आपले असे पीठ तयार झाले आहे आणि याची कन्सिस्टन्सी अशी बघा, जास्त जाड नाही, जास्त म्हणजे जा-, जास्त सैल नाही आणि जास्त पातळही नाही आहे. जाड आपल्याला याचे उंडे करून घ्यायचे आहेत आणि शंकरपाळ्या पाडून घ्यायच्या आहेत. है ना, अशी घडी करायची आणि लेयर पण मग आपले छान येतात. आता ह्याला छानपैकी लाटून घ्यायचं. साईडच्या कडा आपण कापूया.
मी हे दाखवते, अशा आपल्याला करायच्या आहेत. तर ह्या बघा, मी अशा छानशा कापून घेतलेल्या आहेत, जवळजवळ एक इंच होतील एवढ्या केलेल्या आहेत. त्यांना मी आता काढून घेते. बघा, मी परत तुम्हाला दुसऱ्यांदा दाखवते आहे ह्याची दुमड कशी करायची ती. हे बघा, असे म्हणजे आपले लेयर्स चांगले पडतात. आणि हे बघा, ह्याला पण असं आपण असे मी हे कापून घेतलेले आहेत एक एक इंचाचे आणि त्याला नंतर तळूया. बघा, आता ह्या सगळ्या शंकरपाळ्या मी तयार करून घेतलेल्या आहेत. साधारण आपलं अर्धा किलो पीठ होतं, परंतु आता त्याचं एक किलो होतील एवढ्या झालेल्या आहेत. आता मी ह्या तेल तापून घेतलेलं आहे, जास्त कडकडीत नाही, परंतु मंद आचेवरच हे करायचे आहेत. मध्यम आचेवर टाकायचे आहे. आता ह्या बघा, एवढ्या मी टाकल्यात आहेत. अंदाजाने आपण टाकायच्या आणि त्या थोड्याशा वर आल्या की मग आपण फिरवायला घ्यायचं. जवळजवळ पंधरा ते वीस सेकंद त्यांना तेलात होऊ द्यायचं. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. कधी कधी तुम्ही कमेंट्स पण करू शकता आणि बेल आयकॉनचं बटन पण दाबा. आता हा बघा, ह्या चमच्याने कधी ते तळाला चिकटून राहू शकतात, म्हणून हलक्या हाताने चमच्याने थोडंसं फिरवून घ्यायचं. आता त्या वर यायला लागल्या आहेत. हे मधून मधून असे अशा प्रकारे हलवत राहायचं, नाहीतर मग एका ठिकाणी राहिल्या तर त्या जळू शकतात. बघा, रंग बदलत चालला आहे, अजून आपल्याला थोड्याशा व्हायला पाहिजेत. तर हे बघा, छान रंग आलेला आहे, ब्राऊन थोडासा बिस्किट कलर सारखाच आलेला आहे, बिस्किट सारख्याच तुम्हाला लागतील. आता हे मी चांगलं तेल निथळून काढते आहे. आता ह्या राहिलेल्या शंकरपाळ्या हळूवारपणे टाकून मंद आचेवरच त्या करायच्या आहेत. हे बघा, तुम्ही जर माझ्या मापाप्रमाणे तुम्ही जर शंकरपाळ्या केल्या तर तुमच्या ह्या अशा छान सु खु काय बोलतात त्याला, खुसखुशीत होणार आणि चांगल्या लेअरवाल्या दिसतील.
असं बघा, आपल्या शंकरपाळीला कसे छान खुसखुशीत लेयर सुटलेले आहेत. तुमचेही असेच होतील, तुम्ही नक्की करून बघा. असे हलक्या हाताने काढायचे असतात, म्हणजे आपली ख खुसखुशीत झालेली शंकरपाळी तुटत नाही. ही बघा, असे प्रत्येक ह्याला लेयर आलेले आहेत. पा पाणी शंकरपाळीसाठी जे पाणी किंवा दूध घेतो ते मी एक वाटी घेतले, तर तुम्ही ते दोन वाटी घेऊ शकता, दीड वाटी घेऊ शकता, दोन वाट्या नाही. ह्या बघा, प्रत्येक शंकरपाळीला अशा लेयर आलेल्या आहेत. तुम्हाला मी खुसखुशीत कशा झाल्या ते सांगितल्याच आहे. आता हे मी बघा मोडून दाखवते आहे. ही बघा, एकदम बिस्किटासारखी आणि हाताला तेलही लागत नाही आहे. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.